नमस्कार पुरंदर तालुक्यामध्ये संततधार पाऊस दोन दिवसापासून पडतोय खर तर नारायणपूर असेल बिवडी असेल पुरंदर किल्ला असेल या परिसरामध्ये जोरदार धो धो पाऊस पडला आणि करा नदीला एकच महापुरासारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि या पुलात खरं तर दोन हजार एकोणीस साली ज्या पद्धतीने करा नदीला पूर राहिला होता त्या पद्धती त्याच धर्तीवरती जवळपास पाठीमाग आपण पाहू शकतो की पाणी त्याच धर्तीवर मोठ्या प्रमाणावरती आता पाण्यात साठ्यात हो वाढ व्हायला लागलेली आहे आणि हा जो करा नदीचा पूल आहे या पुलावरून दोन हजार एकोणीस साली पाणी गेलेलं होतं आणि याच परिस्थितीमध्ये खर तर सावित्री नदीची घटना घडली होती आणि ती घटना ताजी असतानाच हा असा इंग्रजांच्या काळामधला हा पूल आहे या पुलावरती धोकादायक पद्धतीने तर हा पूल झालेला आहे आणि आपण पाहू शकतो पाठीमाग की वाहनांची संख्या या ठिकाणी ये जा करत आहे आणि ही रात्रीच्या परिस्थितीला जर रा, दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने पाऊस रात्रीचा आला आणि अचानकपणे या नदीच्या पुलावरून पाण्याचा प्रभाव वाढला होता त्याच धर्तीवरती जर पाणी अचानकपणे रात्रीच जर आलं तर ह्या पुलावरून जे धोकादायक पद्धतीने वाहतूक होत आहे हे प्रशासनाने खऱ्या अर्थाने थांबवली पाहिजे आणि या या शेजारी हा मोठा पूल झालेला आहे आपण पाहू शकतो हा झालेला मोठा पूल या पुलावरून रात्रीची वाहतूक ओळवली पाहिजे खऱ्या अर्थानं आणि यामुळे दुर्घटना होण्याआधीच प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे त्याचबरोबर या नदीच्या वरती संगमेश्वर नावाचा जो पूल आहे त्या तो पूल सुद्धा अं खऱ्या अर्थानं आणण्याला सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे जर वाहतूक सुद्धा बंद केलेली आहे प्रशासनाने परंतु मोठ्या पद्धतीने टू व्हीलर असतील किंवा फोर व्हीलर असतील ही वाहतूक मात्र त्या पुलावरून चालू आहे ही वाहतूक प्रशासनाने जर थांबवली तर रात्रीच्या वेळेस एखादी जर दुर्घटना होण्याआधी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे धन्यवाद